शारदीय नवरात्रात आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते आणि त्यानंतर आश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. आश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. आश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजेच हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होईल. तर आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त पाहूयात. कलश स्थापन करण्यासाठी सकाळी 6:15 ते सकाळी 7:22 आहे. म्हणजे सकाळचा शुभ मुहूर्त हा 1 तास 6 मिनिट आहे आणि अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. म्हणजेच दुपारी आपल्याला 47 मिनिट शुभ मुहूर्त मिळेल. नवरात्रीतला पहिला दिवस, तर या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशीचा कलर आहे पिवळा आणि या दिवशी देवीला पिवळ्या फुलांची माला अर्पण करायची आहे. नवरात्रीतला दुसरा दिवस, तर या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशीचा कलर आहे हिरवा आणि या दिवशी पांढऱ्या फुलाची माळा देवीला अर्पण करायची आहे. मोगरा, चाफा किंवा स्वास्तिक अशा पांढऱ्या फुलांची माळा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. नवरात्रीतला तिसरा दिवस, या दिवशी देवी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला गाईच्या दूध किंवा गाईच्या दुधापासून बनवलेले पदार्थ यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशीचा कलर आहे राखाडी आणि या दिवशी निळ्या फुलांची, गोकर्णी फूल किंवा कृष्णकमळ फूल या फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीतला चौथा दिवस, तर या दिवशी देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते आणि या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होते. तर चौथा दिवसाचा कलर आहे नारंगी, ऑरेंज कलर आणि या दिवशी तुम्हाला मालपुवाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी केशरी फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीतला पाचवा दिवस, तर या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते आणि देवीला केळीचा प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे.
या देवीची पूजा केल्याने आरोग्य नेहमी चांगले राहते. आणि पाचव्या दिवशीची माळा आहे बेल किंवा कुंकाची माळा देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीतला सहावा दिवस, तर या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते आणि या देवीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते. तर या देवीला मधप्रिय आहे, म्हणून आपल्याला मधाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. तर या दिवशी कर्दळी फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे आणि या दिवशीचा कलर आहे लाल. नवरात्रीतला सातवा दिवस, तर या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आर्थिक कष्ट व नकारात्मकता दूर होते. तर या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशीची माळा आहे झेंडू किंवा नारंगी फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे. आणि सातव्या दिवशीचा कलर आहे निळा. नवरात्रीतला आठवा दिवस, तर या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते आणि या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दरिद्रता दूर होते. आणि या दिवशी देवीला नारळ किंवा त्यापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशीचा कलर आहे गुलाबी आणि या दिवशी देवीला लाल फुलांची माळा अर्पण करायची आहे. नवरात्रीतला नववा दिवस, तर या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते आणि या देवीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. तर या दिवशीचा कलर आहे जांभळा कलर, पर्पल कलर. या दिवशी देवीला हलवापुरी किंवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी माळा म्हणून देवीला कुंकुमार्चन केले जाते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.